नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या व्हिडिओची आपण वाट बघत होतात तो व्हिडिओ शेवटी बनवण्यासाठी मला आज वेळ मिळालेला आहे, कारण 2-3 दिवसापासून मी कबूल केलेला आहे. टेलिग्रामवर पण टाकलेला आहे, माझं जे थंबनेल आहे ते, आणि आपल्या VIP ग्रुपवर टाकले, आपल्या सगळ्या स्टुडंटना पण शेअर केलेलं आहे. तर सगळेजण मला मेसेज करतात की कधी हा व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, शेवटी हा फायनल मी आता बनवतो आहे आणि आज संध्याकाळीच लगेच हा पोस्ट करून देईन. मित्रांनो, झालं काय की आत्ताचं जर तुम्ही मार्केट बघितलं तर ह्या मार्केटमध्ये एवढा जबरदस्त वॉल्यूम आहे की एक एक कॅन्डल जवळजवळ 200 पीप, 400 पीप अशा प्रकारची बनत आहे. एवढा जबरदस्त वॉल्यूम आहे. आणि होते काय, अशा वॉल्यूममध्ये SL एवढे जबरदस्त मोठे बनत आहेत की जवळजवळ 300-400 पिपचा एक एक SL बनत आहे. जर मित्रांनो एवढा मोठा आपण SL जर घेतला प्रॉपर तर नक्कीच आपलं माइंडसेट हलेल. म्हणजे काय, एवढा मोठा SL लावून जर का आपण ट्रेड घेतला एखादा तर एकतर त्या ट्रेडमध्ये आपण टिकणार नाही, आणि जर का तो हिट झाला तर आपलं माइंडसेट हा. ह्याचं कारण काय माहिती आहे की आपण जे सगळे आहोत ते प्रो ट्रेडर नाही, आपण काय लर्निंग फेजमध्ये आहोत, जो तो शिकत आहे. ओके, आपली जी कम्युनिटी आहे ती सगळी लर्निंग फेजमध्ये आहे. जर का बिगिनर म्हणजे एखाद्या बिगिनर आहे तर त्याचं कॅपिटल किती असेल साधारण $100 किंवा $200, जास्तीत जास्त $500. मग अशाचा जर का 200, 300, 250 पिपचा SL गेला तर नक्कीच आपल्याला थोडंसं माइंडसेट हवा आणि माइंड डिस्टर्ब होईल. म्हणून एवढ्या मोठ्या SLचे आपण ट्रेड घेतच नाही, एक गोष्ट म्हणजे. आणि जर घेतलं तर हिट झालं तर प्रॉब्लेम येईल. मग मंडळी, अशा मोठ्या वॉल्यूममध्ये आपण प्रश्न येतो असा की ट्रेडिंग करायची की नाही. मंडळी, अशा मार्केटमध्ये या सगळ्याला एक बेस्ट पर्याय आहे आणि तो म्हणजे स्कॅल्पिंग. होय, स्कॅल्पिंग करून आपण छोट्या छोट्या रिस्कवर छोटे छोटे प्रॉफिट आपण जनरेट करू शकतो. पण मंडळी, हे स्कॅल्पिंग जो हा प्रकार आहे तो त्या प्रकारामध्ये जर का तुम्हाला गोल्डची रिव्हर्स होण्याचे पॉईंट जर तुम्हाला माहिती असेल किंवा गोल्ड ज्या लेवलवरून रिव्हर्स होतो ते रिव्हर्स होण्याचे जर लेवल तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच तुम्ही तिथे छोटीशी स्कॅल्पिंग करू शकता. आता स्कॅल्पिंग एवढ्या मोठ्या वॉल्यूममध्ये स्कॅल्पिंग म्हणजे तुम्हाला नक्कीच 50-60 पिप आरामात मिळतात, आरामात अगदी छोट्याशा ह्याच्यावर. पण त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे की रिव्हर्स होण्याच्या जागा कोणत्या आहेत त्या तुम्हाला मंडळी माहिती पाहिजे, आणि त्याच जागा, तेच स्पॉट आणि त्याच लेवल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर मी सांगतो की ही जी स्कॅल्पिंग आहे जेवढी बेनिफिशियल आहे तेवढीच रिस्की पण आहे. त्यामुळे व्यवस्थित पहिली प्रॅक्टिस करा. आपण जे व्हिडिओमध्ये शिकणार आहोत त्याची पहिली प्रॅक्टिस करा, व्यवस्थित <coughs> बॅक टेस्टिंग करा आणि मगच तुम्ही रिअलमध्ये तुम्ही करू शकता. ओके, चला दाखवूया आपण, तुम्हाला दाखवतो चार्टवर की काय कशा प्रकारची ही स्कॅल्पिंगची स्ट्रॅटजी आहे, ज्याचा रिझल्ट आपल्या स्टुडंटना तर जबरदस्त मिळतो. कारण मी स्टुडंटना जे शिकवलेले आहे ही स्ट्रॅटजी आणि ती ॲप्लाय करतात जबरदस्त. म्हणजे एकाने जर आपल्या स्टुडंटनी टाकले की सकाळपासून मी स्कॅल्पिंग करून माझं जे $150चं अकाउंट होतं ते मी डबल केलं, खरं जबरदस्त एवढा रिझल्ट आहे. पण त्यांनी पण प्रॅक्टिस केली, डायरेक्ट अगदी शिकला आणि यूज करायला लागला अशातला नाही, त्यांनी पण प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. बघूया मंडळी काय स्ट्रॅटेजी आहे ती, जास्त वेळ न घालवता जाऊया आपण चार्टवर. पण तत्पूर्वी एक छोटासा Disclaimer देतो की हा जो व्हिडिओ आहे तो फक्त लर्निंग पर्पज म्हणजे एज्युकेशनल पर्पज मी बनवलेला आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला कुठलंही सजेशन देत नाही की तुम्ही ट्रेडिंग करा किंवा नका करू, कारण ट्रेडिंग यामध्ये क्लिअर सांगतो की याच्यामध्ये रिस्क पण असतो, तुमचा लॉस पण होण्याची शक्यता असतो. त्यामुळे ट्रेडिंग करताना व्यवस्थित शिका, अभ्यास करा, प्रॅक्टिस करा आणि त्याच्यानंतर तुम्ही ट्रेडिंगमध्ये उतरा. ओके, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण एज्युकेशनल पर्पजसाठी, म्हणजे प्राइस ॲक्शन कसं काम करतो, कशा प्रकारे लेवल फॉलो होतात हे आपल्याला ह्या व्हिडिओमधून शिकायचं आहे. कुठलाही बाय किंवा कुठलाही सेल या प्रकारचं रिकमेंडेशन किंवा सजेशन आपण देत नाही. चलो ठीक आहे, जायचं आपण जाऊया चार्टवर आणि बघूया कुठली A+ strategy आहे जी स्कॅल्पिंगसाठी आपण यूज करतो. जाऊया आपण स्क्रीनवर. तर मंडळी आता आपण आलेले आहोत स्क्रीनवर आणि तुम्ही बघू शकता की हा आहे गोल्डचा XAU USDचा चार्ट, तुम्ही इथे बघू शकता. ठीक आहे मंडळी, आता आपण बघणार आहोत की परफेक्ट लेवल जी गोल्डची रिव्हर्स होण्याची असते आणि त्या रिव्हर्स होण्याच्या लेवलला आपल्याला गोल्डला पकडायचा आहे पटकन. ह्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्याला स्कॅल्पिंगसाठी एकदम फास्ट होणं गरजेचं आहे. फास्ट होणं म्हणजे काय, क्विक डिसिजन आणि क्विक एंट्री, क्विक एक्झिट, कारण हा प्रॉपर ट्रेड नसणार आहे. ह्याच्यामध्ये एंट्री घ्यायची, जे काय मिळेल, किती मिळेल, काय मिळेल याचा विचार नाही करायचा, जे काय मिळेल खिच्यात टाकायचं आणि मार्केटमधून एक्झिट व्हायचं आहे. ह्यालाच म्हणतात स्कॅल्पिंग. स्कॅल्पिंगमध्ये प्रॉपर ट्रेडचा लॉजिक लावायचं नाही. ठीक आहे, चलो ठीक आहे. आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे स्ट्रक्चर, एक पहिल्यांदा बघूया की कशा प्रकारे मार्केटचं स्ट्रक्चर असतं.
सपोज ही एक लेवल आहे, ओके, ही एक लेवल आहे, ही एक लेवल आहे. आता ज्या वेळेस मार्केट आपण काय करतो, ज्या वेळेस मार्केट एखाद्या लेवलवरून, व्यवस्थित शांतपणे समजून घ्या हां, एखाद्या लेवलवरून एखादा मूव करतो, ओके, मूव करतो, त्याच्यानंतर मार्केट काय करतो की अशा प्रकारचं मार्केट स्ट्रक्चर करत असतो, अशा प्रकारे, अशा प्रकारे. ओके, म्हणजे काय करतो मार्केट स्विंग बनवतो किंवा असे जे वीक असतात, असे जे वीक असतात ते वीक बनवत असतो इथे. आता इथे मी स्विंग दाखवले पण कधी कधी वीक असतात. आता मी इथे 4 दाखवलेत पण एखाद दुसरा असे पण असतात, 2-3 असे असतात सिमिलर. थोडक्यात म्हणजे ही जे असतात ते स्विंग सिमिलर असले पाहिजेत. ओके, ज्यावेळेस अशा प्रकारचे बनवतो त्यावेळेस मार्केट ह्यांना काढण्यासाठी एक खाली मूव देतो आणि खाली मूव देतो त्यावेळेस आपल्याला ह्या ठिकाणी एंट्री करायची आहे. आणि हा जो मूव असणार आहे रिव्हर्स मूव, त्या रिव्हर्स मूवमध्ये आपल्याला प्रॉफिट बुकिंग करून एक्झिट करायचं आहे. आता तो किती कॅच करायचा आणि किती होल्ड करायचा हे आपण त्या तेव्हा असणाऱ्या वॉल्यूमवर डिपेंड आहे. जर कॅन्डल एखादी फास्ट गेली तर पटकन तुम्हाला इथून इथपर्यंत 30-40 पिप आरामात मिळू शकतात. आत्ताच्या वॉल्यूममध्ये मी म्हणतोय की आरामात मिळू शकतात. आता ह्याचं लॉजिक काय मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. ओके, आता आपण काय लॉजिक समजून घेऊया. ज्या वेळेस मंडळी इथून एखाद्या लेवलवरून मार्केट अशा प्रकारे मूव्ह करत असतो त्यावेळेस आपलं लॉजिक काय आहे, सपोज जर तुम्ही आता आपल्याला जर जॉईन असाल किंवा आपले स्टुडंट असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपण काय करतो, एक रिट्रेसमेंट, सपोज इथून मार्केट निघाले आहे त्याची रिट्रेसमेंटसाठी आपण फिबोनाची यूज करतो. मार्केट काय करतो, फिबोनाचीला टॅप करतो आणि इथून पुन्हा बाउन्स करतो. पण ह्या मूवचा आपल्याला फायदा कसा घेता येईल की ज्यावेळेस मार्केट काय करतो की ज्यावेळेस फिबोनाचीच्या अगोदर अशी लिक्विडिटी बनवते, अशी लिक्विडिटी मार्केट तयार करतो. बघा मी तुम्हाला दाखवणार आहे चार्टवर पण, फिबोनाचीच्या अगोदर मार्केट लिक्विडिटी तयार करतो आणि ही लिक्विडिटी स्वीप करण्यासाठी मार्केट फिबोनाचीच्या 618 लेवलवर येतो आणि 618 लेवलवर आल्यानंतर आपण एंट्री करायची आणि जो रिव्हर्स होईल त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग करून एक्झिट करायचं आहे. ह्या मूवमध्ये होतं काय तर मंडळी ही जी लिक्विडिटी असते ती लिक्विडिटी 618 ह्या लेवलच्या अगोदर मार्केट तयार करतो किंवा 0.5च्या दरम्यान किंवा ह्या दरम्यान कुठेतरी तयार करतो आणि ती लिक्विडिटी स्वीप ज्यावेळेस करतो, स्वीप करतानाच अगोदर आपण एंट्री करायची <clears throat> नाही, स्वीप करतो त्या पॉईंटला आपण एंट्री करायची आणि जो रिव्हर्स होतो, जरी मार्केटला खाली यायचं असलं तरी इथून एक रिव्हर्स देतोच, एक दोन कॅन्डल अगदी रिव्हर्स देतो आणि त्या कॅन्डलचा फायदा करून आपण स्कॅल्पिंग करायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो मंडळी चार्टवर कशा प्रकारे हे ट्रेड बनत असतात ते. ठीक आहे, आता बघा हा आहे गोल्डचा चार्ट आणि हे जे फिबोनाची लावलेत ना, हे बघा कितीतरी असे स्कॅल्पिंगचे पॉईंट. हे बघा फिबोनाची जेवढे लावलेत 1 2 3 4 5, हे झाले इथले इथे 5, अजून 6 7 8 9, हे मी मार्कच करून ठेवले. 10 हे मी तुम्हाला मार्कच करून ठेवलेत की दाखवण्यासाठी आपल्याला सोपं पडेल, म्हणजे व्हिडिओ बनवताना दाखवण्यासाठी जे सोपं पडावं म्हणून मी काय केलं, मार्क करून ठेवलं. ओके, आता बघूया मंडळी चार्टवर कशा प्रकारे हे काम करत असतं ते. आता बघा, आता काय झालं इथे, <clears throat> इथे काय झालं बघा, इथून आला मूव खाली. ओके, खाली येताना मार्केटने काय केलं, 1 स्विंग, 2 स्विंग, 3 4 5 एवढे स्विंग बनवले. ओके, बरं स्विंग बनवले तर बनवले, त्याची असे नाही की प्रॉपर रिट्रेसमेंट झाली नाही, फिबोनाचीच्या 618 लेवलच्या अगोदर बनवले. ओके, आता बघा, ओके, आता त्याच्यानंतर मार्केटने काय केलं आहे की ही लिक्विडिटी घेण्यासाठी मार्केटने हा मूव केला. हा मूव केल्यानंतर ह्या मूवमध्येच म्हणजे ही लिक्विडिटी स्वीप करतानाचा हा जो मूव आहे त्याच्यामध्ये आपली मंडळी एंट्री झाली पाहिजे. आता बघा कशा प्रकारे ह्या ठिकाणी आपली एंट्री आणि SL जो आहे तो ह्या वीकच्या वरती आणि ह्याच्यामध्ये आपला बस तुम्हाला इथल्या इथे जवळजवळ 200 पिपचं, कारण आता हा जो आहे एवढं टार्गेट का मिळालं तर ह्याच्यामध्ये मंडळी व्हॉल्यूमच एवढा आहे की एक एक कॅन्डल जवळजवळ 200 200 100 100 150 150 पिपची बनत आहे, त्यामुळे तो स्कॅल्पिंगमध्ये सुद्धा एवढं मिळालेला आहे टार्गेट. ओके, चलो ठीक आहे, आणखी बघूया, अजून बघूया की कशा प्रकारे ही स्ट्रॅटजी वर्क करत आहे. आता बघा, आता काय केलं आहे मंडळी, इथून जो मूव झालेला आहे तो इथपर्यंत, त्याच्या अगोदर मार्केटने काय केले, 1 स्विंग, 2 स्विंग, 3 स्विंग. ओके, त्याच्यानंतर मी काय केलं, जस्ट इथून लावली फिबोनाची इथपर्यंत, मार्केटने काय केलं, टॅप केली 618 लेवल, त्याच्यामध्ये ही जी आहे लिक्विडिटी स्वीप केलेली आहे आणि हा रिव्हर्स बाउन्स.
आता हा किती मिळेल तिथल्या वॉल्यूमवर डिपेंड आहे. ओके, चलो अजून बघूया, अजून बघूया. जबरदस्त काम करत आहे. आता बघा काय केलं मार्केटने, इथून जो फॉल केला इथपर्यंत, इथपर्यंत फॉल करताना सिमिलर लिक्विडिटी बनवली. आता मार्केटने सिमिलर लिक्विडिटी बनवल्यानंतर मी काय केलं, जस्ट इथून फिबोनाची लावली इथपर्यंत. मार्केटने ही जी लिक्विडिटी बनवली ती 618ला टॅप केलेली नाही. मग मार्केट अजून खाली आलं, मार्केटने काय केलं, इथे सुद्धा सेलर्सना ॲड केलं आणि ही लिक्विडिटी स्वीप केली आहे. ह्या लिक्विडिटी स्वीप करताना आपली एंट्री, बस आपला SL स्विंगच्या वरती आणि जो मूव आहे सपोज इथपर्यंत आपण घेतला तरीसुद्धा 270 पिपचा आपल्याला छानपैकी असं टार्गेट मिळते. पण ह्याच्यामध्ये होल्ड करायचं ना, आता जरी खाली आलं असलं इकडे तरीसुद्धा आपण होल्ड करायचं, कारण हा जो आहे कन्सेप्ट हा होल्डिंगचा कन्सेप्ट नाही, ह्याच्या मागं कुठलं लॉजिक म्हणजे मोठं ॲनालिसिस नाही. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी स्कॅल्प करायची, एक दोन कॅन्डल, हां मोठी कॅन्डल मिळते की छोटी मिळते हे तिथल्या व्हॉल्यूमवर किंवा कॅन्डलच्या स्पीडवर डिपेंड असेल. आणखी बघूया, हा बघा, हा काय केलं मार्केटनी की इथून मार्केट खाली आलं, त्याच्यानंतर एक स्विंग दोन स्विंग लिक्विडिटी बनवली मार्केटने, ह्या कॅन्डलमध्ये लिक्विडिटी स्वीप केलेली आहे. लिक्विडिटी स्वीप करत असतानाच आपली एंट्री SL इथे, बस इथपर्यंत जरी घेतलं तरीसुद्धा 180 पिप आरामात मिळू शकतात. एवढं जबरदस्त मंडळी काम करत आहे. तुम्ही बघा बॅक टेस्टिंग करून, कारण एवढा रिझल्ट आहे खतरनाक. आपल्या स्टुडंटना तर मस्त अगदी छान रिझल्ट येते. हा बघा, खूप असे दाखवता येतील, इथून फॉल, इथून ही लिक्विडिटी केलेली आहे तयार, स्विंगमध्ये स्वीप आणि इथून फॉल. जरी इथून आता अप साईडला गेलेलं असली तरी आपल्याला प्रॉपर ट्रेड करायचा नाही. हा स्विंग ब्रेक केल्यानंतर किंवा एक दोन कॅन्डल जे काय मिळते त्याच्यामध्ये बुक करायचं आणि एक्झिट करायचं. जबरदस्त काम करत आहे. पण जरी जबरदस्त काम करत असली किंवा याचा रिझल्ट चांगला असला तरीसुद्धा एक माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना की डायरेक्ट ह्याचा अप्लाय करू नका. पहिल्यांदा काय करा, तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस करा, कारण क्विक ह्याच्यामध्ये काय पाहिजे, क्विक एंट्री आणि क्विक एक्झिट हे होणं गरजेचं आहे. तुम्हाला जर लेट झाला तर मग तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून ह्याची पहिली प्रॅक्टिस करा, व्यवस्थित लॉजिक समजून घ्या, डायरेक्शन बघा, त्याच्यानंतर मग तुम्ही चालू करा. पण एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आत्ताच्या मार्केटमध्ये. मोठे मोठे SL बनतात, ह्या SL मोठे मोठे SLच्या मार्केटमध्ये आपल्याला प्रॉपर जर SL घेतले तर ते म्हणजे आपल्या कॅपिटलच्या मानाने खूप मोठे होतील. त्यामुळं हा जो कन्सेप्ट आहे स्कॅल्पिंगचा तो एकदम बेस्ट आहे आणि ह्याचा रिझल्टसुद्धा बेस्ट आहे. आणि ह्याच्यात झटपट एंट्री आणि झटपट एक्झिट. ह्याला नावच आपल्या स्टुडंट म्हणजे महिला वर्गाने नाव दिलं की काय झटपट पटापट आणि लक्ष्मी घर के अंदर असं काहीतरी ते बोलतात, तेच त्यांनी फेमस करून टाकलं. आपल्या सगळ्या महिला वर्ग जे स्टुडंट आहेत, काय नाव काही असो ते त्याच्याशी आपलं हे नाही, पण जो वर्क करतोय ही स्ट्रॅटजी जबरदस्त, एकदम खतरनाक वर्क करतोय. आता हे मी सांगतोय खतरनाक वर्क करतोय, जबरदस्त आहे म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्ही प्रत्यक्ष चार्टवर बघा आणि ॲप्लाय करा आणि तुम्हाला यूज करता येतोय का, जरी स्ट्रॅटजी भारी असली तरी मला यूज करता येतोय का, हे इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ह्याची प्रॅक्टिस करा मंडळी आणि त्याचा फायदा घ्या. ठीक आहे, चलो मला ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगायचं होतं की स्कॅल्पिंगची जी ही स्ट्रॅटजी आहे ती अशा प्रकारे, कारण मार्केटमध्ये जर आपल्याला काम करायचं असेल ना तर हे सगळ्या प्रकारची शस्त्र आपल्याकडे असणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही एकाच प्रकारचे काम केलं मग जेव्हा मार्केट वेगळं असतं त्यावेळेस मग तुम्ही का हातावर हात धरून बसणार का नाही, त्यावेळेस पण आपल्याकडे वेगळं शस्त्र असणं गरजेचं आहे. प्राईज ॲक्शन शिकून घ्या, ह्या लेवल शिकून घ्या, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, चलो मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ही स्ट्रॅटेजी जर तुम्हाला आवडली असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपला टेलिग्राम जॉईन करायचं आहे <clears throat> आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.